श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चार डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला पारायण कधी करावं, संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊया. दत्त जयंती ही भगवान दत्तात्रेयांची जयंती. दत्त जयंती यंदा चार डिसेंबर रोजी आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष शुक्ल त्रयोदशीला ही तिथी येते. दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायण हे सात दिवसांचं किंवा तीन दिवसांचं करणं अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं. पारायण दत्त जयंतीच्या एक दिवस आधी सुरू करावं, जेणेकरून दत्त जयंती दिवशी शेवटचा अध्याय असेल जो सप्तम किंवा तृतीय दिवस म्हणून पूर्ण होईल. आता पारायण करण्याचे दोन प्रकार आहेत, एक साप्ताहिक पारायण आणि एक त्रिसप्तदिन पारायण, म्हणजेच तीन दिवसाचे पारायण. साप्ताहिक पारायण सात दिवसाचं असतं, जे तुम्ही सत्तावीस नोव्हेंबरला सुरू करू शकता. त्रिसप्तदिनाचं पारायण हे तीन दिवसाचं असतं, जे तुम्ही एक डिसेंबरला सुरू करू शकता. आता सात दिवसाचे पारायण तुम्ही करताना सत्तावीस नोव्हेंबर दिवशी गुरुवार आहे, हा उत्तम दिवस मानला गेला आहे. आता हे साप्ताहिक पारायण कसं करायचं, तर पहिल्या दिवशी म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबरला गुरुवारी अध्याय एक ते सात वाचावा. दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारी अध्याय आठ ते चौदा वाचावा. तिसऱ्या दिवशी एकोणतीस नोव्हेंबर शनिवारी अध्याय पंधरा ते एकवीस वाचावा. चौथ्या दिवशी तीस नोव्हेंबरला अध्याय बावीस ते अठ्ठावीस वाचावा. पाचव्या दिवशी एक डिसेंबर सोमवारी अध्याय एकोणतीस ते पस्तीस वाचावा. त्यानंतर सहाव्या दिवशी दोन डिसेंबर मंगळवारी अध्याय छत्तीस ते बेचाळीस वाचावा. आता सातवा दिवस तीन डिसेंबर बुधवारी अध्याय त्रेचाळीस ते बावन्न वाचावा. चार डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती आहे आणि गुरुवारी दत्त जयंती आल्याने अधिकच उत्तम ठरतं. त्या दिवशी त्रेपन्नावा अध्याय वाचून आणि दत्त महात्म्य वाचून पारायणाची सांगता करावी. अध्याय बावन्न हा तीन डिसेंबरला पूर्ण होतो. अध्याय बावन्न हा दत्त जयंती दिवशी चार डिसेंबरला सकाळी किंवा संध्याकाळी पूर्ण करावा. आता तीन दिवसाचे पारायण म्हणजेच त्रिसप्त दिनाचे पारायण हे एक डिसेंबरला सोमवारी अध्याय एक ते अठरा वाचावा. दुसऱ्या दिवशी दोन डिसेंबरला मंगळवारी अध्याय एकोणीस ते छत्तीस वाचावा. तिसऱ्या दिवशी तीन डिसेंबरला बुधवारी अध्याय सदोतीस ते त्रेपन्न वाचावा आणि दत्त जयंती दिवशी चार डिसेंबरला पारायणाची सांगता करावी, पूजा करावी आणि दर्शन घ्यावं. पारायणाचे नियम म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून दत्तात्रेयांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर संकल्प घ्यावा. दररोज सकाळ संध्याकाळ पारायण करावे. दत्त महाराजांच्या समोर खिचडी, दूध, फळं ठेवावीत आणि जपमाळीने श्री गुरुदेव दत्त असा एकशे आठ वेळा जप करावा. शेवटच्या दिवशी पारायण समाप्ती दिवशी म्हणजे दत्त जयंती दिवशी अभिषेक, आरती, ब्राह्मण भोजन, पूजा करावी. म्हणजेच काय तर सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर सत्तावीस नोव्हेंबरला सुरू करून चार डिसेंबरला दत्त जयंती दिवशी समाप्ती करावी. आणि तीन दिवसाचे पारायण करायचे असेल तर एक डिसेंबरला सोमवारी सुरू करून चार डिसेंबरला दत्त जयंती दिवशी समाप्ती करावी. श्री गुरुचरित्र हे दत्तगुरु परंपरेचे महाग्रंथ मानले गेले आहेत. याची नेहमी यांचे नेहमी पारायण, श्रवण, मनन केल्यानं आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक शिवाय भौतिक सर्व स्तरावर लाभ होतो होतात. आणि आध्यात्मिक फायदे कसे तर श्री नृसिंह सरस्वती जे दत्तावतार आहेत ते स्वतः सांगतात की जो माझे चरित्र ऐकेल त्याला मी स्वतः दर्शन देऊन कृपा करेल. हे बावन्नाव्या अध्यायात आहे. त्यानंतर अध्याय त्रेपन्नावा, त्या पारायणाने सात जन्मांची पापं नष्ट होऊन मोक्षमार्ग सुकर होतो असं सांगितलं जातं. दररोजच पारायण केल्याने दत्तात्रेयांची ऊर्जा घरात येते, तर जप, ध्यान, मंत्र सिद्धी लवकर येते. याचबरोबर चिंता, तणाव, भीती नाहीशी होते. असे मानसिक फायदे होतात. रोज वाचन केल्याने बुद्धी तीक्ष्ण होते. श्री गुरुदेव दत्त या जपानं मन पवित्र राहतं आणि नकारात्मक विचार दूर राहतात. एवढेच नाही तर शारीरिक फायदेसुद्धा होतात. खिचडी, दूध याने शरीर निरोगी राहतं. अनेक भक्तांचे अनुभव आहेत. नोकरी व्यवसायात यश हवं असेल तर रोज सकाळी एक अध्याय वाचल्याने कार्यसिद्धी होते असंही बऱ्याच जणांचा अनुभव आहेत. एवढेच नाही तर ह्या विशिष्ट पारायणाने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि दत्तदर्शनही होतं. गुरुवारचं व्रत किंवा पारायण केल्याने गुरुकृपा होते आणि दत्तदर्शन होतं आणि यश प्राप्त होतं. शिवाय एक्केचाळीस दिवसांचं पारायण केल्याने सिद्धी प्राप्त होते. एक अध्याय रोज पठण केल्याने संरक्षण मिळते आणि घरात शांतताही मिळते. आता गुरुचरित्र का वाचावं तर ज्यांच्या घरी हा ग्रंथ आहे त्यांच्या घरी श्री दत्त स्वतः उपस्थित आहेत असं श्री नृसिंह सरस्वती सांगतात. एकदा वाचल्याने शांती मिळते, सतत वाचल्याने कृपा मिळते आणि सप्ताह केल्याने दर्शन मिळतं. तर आजपासूनच एक अध्याय सुरू करा आणि स्वतः या ग्रंथाची प्रचिती घ्या, अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.